पुढच्या 5 दिवसात सर्वांना मोठा धोका, सर्वांना चिंतेत टाकणारा हवामान विभागाचा अंदाज. भारतीय हवामान विभागाने महाराष्ट्रातील हवामानाचा अंदाज व्यक्त केला आहे. भारतीय हवामान खात्यानुसार पुढील 5 दिवसात अनेक ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता व्यक्त करण्यात आलेली आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार 12 जून कोकण, मध्य महाराष्ट्रात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. कोकण आणि मध्य महाराष्ट्रासाठी येलो आणि ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. तर मराठवाडा, विदर्भाच्या काही भागात मुसळधार पाऊस कोसळण्याची शक्यता आहे. या भागात पिवळा अलर्ट जारी करण्यात आला आहे. येथे काही ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. येणाऱ्या 13 ते 16 जून या काळासाठी हवामान विभागाने महत्त्वाचा अंदाज व्यक्त केलेला आहे. या काळात कोकणातील नद्या धोक्याची पातळी ओलांडू शकतात, त्यामुळे नद्यांच्या काठावर गैरसोय होऊ शकते, असं मुंबईच्या विभागीय हवामान विभागाने सांगितलेलं आहे. तसेच 13 ते 16 जून या काळात स्थानिक पुरामुळे पूल झाकले जाऊ शकतात, त्यामुळे वाहतुकीवर परिणाम होऊ शकतो. डोंगराळ उतारावरून वाढलेल्या पाण्याच्या प्रवाहामुळे घाट रस्त्यावर तात्पुरता परिणाम होऊ शकतो, असंही मुंबईच्या विभागीय हवामान खात्याने सांगितलेलं आहे.